मुंडे कोणत्याही चौकशीला तयार आहेत, पुरावा सापडल्याशिवाय कारवाई नाही. अजित पवारांकडून धनंजय मुंडे यांची पाठराखण करण्यात आली आहे. बीड प्रकरणात राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलाय. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी राज्यभरात होणाऱ्या आक्रोश मोर्चा सर्व पक्ष नेत्यांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते. मात्र या संदर्भात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या प्रकरणी सीआयडी एसआयडी चौकशी सुरू आहे, त्या न्यायालयातील हा प्रश्न आहे. धनंजय मुंडे कोणत्याही चौकशीला तयार आहेत. यामध्ये धनंजय मुंडे जर दोषी सापडले तर त्यांच्यावर कारवाई करणार असं सांगितलंय.
धनंजय मुंडेंचं स्पष्ट मत आहे की माझा दुरान्वय देखील दुरान्वय देखील याच्याशी संबंध नाही. कुठल्याही एजन्सीला तपासायला द्या. आता तीन एजन्सी तपासतायत, अजून कुठली एजन्सी त्या ठिकाणी लावा आणि त्यांनाही तपासायला सांगा. असं ज्यावेळेस ती व्यक्ती ठामपणे सांगते त्यावेळेस काम करत असताना पुन्हा दोषी नसणाऱ्यावर पण अन्याय होता कामा नये. आणि मी पुन्हा सांगतो, जर कोणी दोषी असेल, त्याच्यात Ajit Pawar दोषी असेल तरी त्याच्यावर कारवाई.
राज्यात अशा प्रकारची घटना अजिबात खपवून घेणार नाही. विरोधी आणि सत्ताधारी काही नेत्यांनीही काय बोलायचं हा त्यांचा अधिकार आहे, मात्र यामध्ये कुणावरही अन्याय होऊ नये अशीच आपली भूमिका आहे असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय.
स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणारे व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे.
राज्यात कोणत्याही विभागात कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांची आहे असं सांगत पवार यांनी गृह मंत्रालयाला लक्ष्य केलंय.
राजकीय हस्तक्षेप हा नसला तर पोलिसांना काम करणं अजिबात अवघड जात नाही. इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप आम्ही लोक होऊन देत नाही. त्याच्यावर एवढी मुभा असेल तर मग ह्या ज्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात, मग तिथं कुठंतरी पोलीस वरिष्ठ अधिकारी कमी पडतात असं माझं मत आहे. त्यामध्ये त्यांना जर जमत नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं की हे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे.
Beed हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांचा सहभाग सिद्ध झाला नसला तरी नैतिकतेच्या आधारावर त्यांचा राजीनामा घ्यायला हवा होता, अशी राजकीय चर्चा आहे. याआधी अनेक नेत्यांनी त्यांच्यावरील गुन्हा सिद्ध होण्याआधीच नैतिकतेच्या आधारावर राजीनामे दिले. Bureau report, Jai Maharashtra.